बागकाम करताना अनेक प्रश्न पडत असतात. तुम्हाला पण असे प्रश्न सतावतात का? तुम्हाला पण ऑर्गॅनिक पद्धतीने बागकाम करताना असे अनुभव येतात का? बागकामाची आवड आहे पण वेळ व जागेचा अभाव आहे. बागकामाला सुरुवात करायची आहे पण सुरुवात कशी करायची समजत नाही. खूप दिवसापासून बागकाम करत आहे पण त्यात अनेक प्रश्न व अडचणी येत आहेत. एकट्यानेच बागकाम फुलवतोय पण कुठेतरी कमी पडत आहे असं सातत्याने वाटत असतं. बागकामाचे तंत्र व पद्धती शिकण्याची गरज वाटत आहे. बागकामातील काही प्रश्नांची उत्तरं मिळतच नाही, ते समजून घ्यायचे आहे. बागकाम कमी खर्चात, कमी वेळात, कमी मेहनतीत कसं करायचं हे जाणून घ्यायचं आहे. सोशल मीडियावर रोज व्हिडिओ पाहून पाहून बागकाम करत आहे पण मनासारखे परिणाम मिळतच नाहीत. बागकाम करणारी अनुभवी व हवं तेव्हा मदतीला तयार असणाऱ्या व्यक्तीच्या शोधात आहे. जसे फॅमिली डॉक्टर असतात तसे प्लांट्स डॉक्टर असतात का? या सर्व प्रश्नांवर माझ्याशी बोलू शकतात, पण त्यापूर्वी वेबसाईटला नक्की भेट द्या व कॉल करा. नमस्कार, मी sandeep chavan, तुमचा ऑनलाईन गार्डनिंग कन्सल्टंट व कोच. मागील तेवीस वर्षाच्या व्यावसायिक अनुभवाचा समावेश या गार्डनिंग कोर्समध्ये करण्यात आला आहे, तेही संपूर्ण शंभर टक्के ऑर्गॅनिक. वर्षभर शिका व आयुष्यभर उपयोगात आणा. तुम्ही कोर्सला प्रवेश घेतला नसेल तर लगेचच सहभागी व्हा, कारण अजूनही ऑफर सुरू आहे. अधिक माहितीसाठी वेबसाईटवर क्लिक करा किंवा कॉल करा. धन्यवाद.